तुला खांद्यावर घेईन, तुला पालखीत मिरवीन, साईबाबा मी शिर्डीला पायी चालत येईन. ओम साईराम. साईबाबा, तुझ्या दर्शनाला यायची फार इच्छा आहे, पण मी आता दुसऱ्या टायमाला ना तुझ्या दुसऱ्या दर्शनाला पायी चालत येईन. आता चला, दर्शन झालं.
चायला आबाई घरी आहे की नाही काय, पण जातो आता सकाळी सकाळी भेटत राहतो तो देवदर्शन काय येतो येतो ना, पाहतो मी जाऊन आता. राम राम आबा, राम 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 राम.
अरे बाकी राम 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 या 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 घ्या दर्शन घ्या, साईबाबा दर्शन घ्या.
ओम साई ओम साई ओम साई ओम.
साईराम, ओम साई ओम साई ओम.
राम राम राम.
राम राम. काय चाललं?
काय चाललं काय नाही,
नाही ना, असू द्या असू द्या असू द्या असू द्या असू द्या.
काय चाललं निवांत आहे सारे पोरं सोर पोरं सोर.
एकदम मजात. काय आता सारं मजात आहे.
तिकडे शेती कशी काय आहे?
हे शिकडी शेती आता थोडं पाणी कमी पडलं मग त्याच्यामुळं बरी वाटतं आता.
हा पाईपलाईन तर भारी काम चालू असेल ना आता.
आता पाईपलाईनचं आहे पण थोडं थांबून धरलं आता.
हा का, बसून जरा बसून या ना.
हा बस बस बस, काय अडचण नाही. अरे पांडुरंगा साईबाबा, माझं असं म्हणणं आहे, आपल्याला जर समजा इथं मंदिर बांधायचं ठरलं तर समजाकडून समजा सम काही वरगणी बिरगणी जर काही होईल का?
पांडुरंगा पांडुरंग बोला ना. आपण त्या झोळी म्हणतो ना बाबाची, बाबा झोळी मिळेल तर बाबाच्या झोळीत कोणी काही टाकू शकतं.
हा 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 ओ मग काहीच अडचण नाही. मग बाबा बाबाची झोळी म्हणजे काय, झोळी म्हणजे बाबाचा नाद नाही करायचा.
बाबाची झोळी लय मोठी आहे. बर काय लेकरं बाळ सारे खुशाल आहे ना?
एकदम मजा येते. काय अडचण? तुझं कसं काय झालं बाळा?
काय निवांत आहे.
एक नेऊन आहे ना?
हा पण आता मला एक सांगायचं होतं, एक स्थळ आहे ते माग सांगितलं होतं ना मला मुलीविषयी.
हां हां हा हा मुलीविषयी आपल्या. हा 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 हां बर.
मग स्थळ आहे चांगलं आहे एकदम, गाड्या बंगले वावर शेती बेती भरपूर आहे.
हां नाही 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 एवढं नको. आपलं आप आपल्याला जसं जे पण ना तसं पाहायचं.
हो ते
सोयरा कसं पाहायचा, आप आपला आला ना पोथीवर बसला पाहिजे आणि आपल्या हिशोबाने तो चालला पाहिजे, राहिला पाहिजे. अंगापेक्षा बोंगण कुठं चालला सोंगा असं नको आपल्याला.
अहो बाप दादाची पाच पंचवीस एकर शेती, नदीहून पाईपलाईन आहे, ट्रॅक्टर बिक्टर आहे, गा फिरायला गाडी आहे, पोरे एक एकुलतं एक आहे, सुंदर आहे.
बर बर. हां हां बर बर. हां नाही आपल्याला रेटायचं होतं नाही, आपली परिस्थिती अशी आहे.
तुम्ही काही काळजी करू नका. अहो तुम्ही त्यांना करून घ्यायला सांगा तुम्ही, बाकी तुम्ही काहीच करायचं नाही, तुम्ही फक्त हो म्हणायचं.
हां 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 अरे पण ते कसं रे मग आता मला पोहा घरी
तुम्हाला काय करा तुम्ही विचारा फक्त घरी, पण सारं चांगलं आहे.
हां अरे पण हा बाय, जर मोठी सोयरीक जर केली ना तर ते गरीबाला थोडं लुच्च समजित रे.
नाही नाही काय नाही, आपण आपण आहे ना जरा कानसून घेऊ ना.
काय हा काय आपली परिस्थिती अशी. ह्या बाय साधा बोळा असो आपलं हे. आणि पैसे काय करतात गरीबाला आहे ना असे तोला मोलात घेतात. पूर्ण माझ्या सासूराच कर नको बाबा, हे सोयरी कधी एवढे मोठे माणसंच नकोच घालू तू.
मला मला माहिती का नाही सारं इकडलं माहिती, पण तिकडं आता ते शेती मिळी मला हे फक्त माहिती होतो, पण माणसं चांगली एवढं माहिती मला.
हा हा हा. हा हा.
आणि आपण त्यांना थोडं कानसून घेऊ.
हा बा, तुझी जबाबदारी जर असली तर मी तयार होऊ शकतो भाऊ.
हा, मला चांगले वाटले ते, कारण ते दामूच्या पोराच्या लग्नात गेलो होतो ना मी, तो लग्नात गाठ झाली माझी आणि त्यांची.
हा. हा हा. हा.
तो मग ते म्हणलं की विषय काढला होता, म्हणलं मी विचारतो आणि तुम्हाला फोन करतो.
बाबा तू सांग दादा, लोक आहे का सुरुवातीला आहे का ह्याचे पैसे लोक आहे का सुरुवातीला सारे चांगलेच रंग दाखवते.
नाही नाही, पण
लोक काय करते, खायची एक दात आणि घ्यायची एक दात असे करते.
पण पंक्तीत वाढायला होता तो नवरदेवाचा बाप, जर त्याला अभिमान असतो तो पंक्तीत वाढीतलंच नाही ना, तो आकडमध्येच राहिला असता ना.
हा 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 नाही राहिला असता, पण काही लोक काय करते, दावायची एक रूप आणि करायची एक रूप असं राहतं रे. मला तर थोडं भेव असं वाटतं.
नाही अहो त्याच्या तिन्ही पायजामा धु धुतलेला नव्हता, त्याला बाणी भरायला गेला होता, पायजामा तसाच होता.
असं आहे ना, साधा माणूस बा
म्हणजे साधेमुळे मी त्याला गरिबीची जाणीव आहे मला असं म्हणायचं.
असं आहे बा, असं आहे ना.
हा,
बर बर बर, काय अडचण नाही, आलं तुझ्या हाताला येस तर काय अडचण नाही. शिक्षण बिक्षण आहे झालं ना?
शिक्षण आहे त्याचं, अकरावी बी शिक्षण त्याचं.
बरं चाल मग पाहू, चाल मग एक काम करू, मी घरच्याला फ विचारतो आणि आजचा वार चांगला आहे तर मग घे, मग तुला फोन करतो मी.
हा, येऊ जाऊन. हा, वाराय चांगला आहे. हा चालेल ना, हा मला एक फोन करा, मग जातो मग.
ठीक आहे, येऊ का मग? ठीक, काय अडचण नाही. हा आता घरी खायला पाणी बिणी पाहिजे, तो चारा बिरा टाकीतो. गाय बरं झालं, गाय बांधल्या का भावच्या आतमध्ये, ते ते तरी एक बरं झालं. मग काय आता मग जेवण करतो तुझ्या घरी आता. आणि आनंदाची बातमी आहे ना, या माऊला आणि भाऊसाहेबात सांगतोय. माऊ काय चालू कर आता बसतो इथं सारं पाडू नका. माऊ ए बाई,
हा
पाणी आण ग बाई.
आणते.
अरे पांडुरंगा, पाय तर लई जाम झाले ऊन तर लई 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 भयान ऊन आहे भाऊ. चैत्राच्या माझ्यासारखं ऊन सुटा वागायला लागले.
हम्म हम्म हम्म
आणलं बाई पाणी. बरं,
कुठे गेलते?
भाऊसाहेब आला कुठे गेला?
बाहेर गेले.
बाहेर गेला का? बैस. स्वयंपाक पाणी झालं बाई?
नाही, चालू आहे.
चालू आहे का? काय भाजी करते आज?
बटाटा.
बटाटा का? छान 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 छान. अरे विषय असा होता, तुझे पेपर को कुठं रे आता, कधी?
पेपर अजून एक आठवडा.
एक आठवडा का? आठवडा संपते ना?
हम्म.
म्हणजे किती शिक्षण आहे मग ते?
किती म्हणजे लास्ट वर्ष म्हणजे संपल संपल, पण त्याच्या पुढे मला अजून करायचं आहे ना.
हां असं आहे का?
हम्म.
तुला एक आज सुचायचं होतं मला. तू कर, काय अडचण नाही मला, तसं काही नाही, पण ते वायगावले पाहुणे आहेत आपले.
कोणते?
वायगावला आमच्या मामाचे यायचे सडभाऊ येत.
हम्म.
तर घरी बंगला बिंगला आहे छान, आणि फोर व्हीलर गाडी बिडी आहे, आणि ट्रॅक्टर टुक्टर आहे अगदी मस्त, आणि शेती आहे पाच पंचवीस एकर.
बरं ठीक आहे, असेल त्याच्याकडं, पण तुम्हाला माहिती आहे ना मला अजून पुढं शिकायचंय.
हां हां.
म्हणजे माझं इतक्या शिक्षण संपणार नाहीये, पेपर होणार आहेत माझे, पण सुट्ट्या लागून परत कॉलेज चालू होणार आहे, डिग्रीला ऍडमिशन घ्यायचंय.
अरे डिग्रीला कुठे बाई, आता कुठं राहिलं का?
मग हे शिक्षण करून काय उपयोग?
अरे शिक्षण करून उपयोग नाही आता आपल्या समाजाला आहे ना नोकऱ्या भेटत नाही, त्यांचं तिकडं वरती राजकारण चाललंय इकडं तिकडं, आपल्या समाजाला नोकऱ्या नाही भेटत काही नाही. आणि अरे गण शिकून आता हे किती पाहिजे पुरी, किती कितक्या पुरी पाहिजे पाय बरं बाई.
शिकल्यावर सगळं भेटतं. आपण इतकं शिक्षण केलं मी तर सगळं व्यर्थ जाईल ना मग.
अरे पण मग शेअर तर काहीच नाही बाई, बंगला आहे बंगला ये शिकून तुला बाहेर निघायचं नाही, बाहेर निघलं फोर व्हीलर गाडी आहे तुला हिंडायला.
मग एवढं शिक्षण मी करून काय फायदा आहे त्यांच्या?
अरे पण एवढं शिक्षण समजा तू आज समजा नाही का बँकेमध्येच कामाला लागली बा तू, पण तुला जर काही नाही काम करता तर तिथं दिवाणवर असं श्वापासर पडून राहायचं आहे आणि सारं जर सुंदर असेल तर कशाला माझ्या डोक्याला एक एक माझा उतरू दे ना बाई माझ्या माझ्या.
पण मला नाही पडून बिडून राहायचं, मला माझं काहीतरी करायचंय, त्याच्यामुळे मला शिक्षण पूर्ण करायचंय.
अरे मग तू तिथं कर ना, शिवण करच कर, बिट्टू पाटलेच कर, काहीतरी कर ना.
ते सोडतील का मला? ते सोडतील का मला नंतर?
हा मी बोलू बोलून घेतो ना ते सारं जर आपल्या बाजूला असलं तर करतो, नाही तर मग अजिबात मना कधी करणार नाही बाई.
मला बंदिस्त नाही राहायचंय, मी माझं माझं काम करणार आहे, माझं माझं एक.
नाही अरे बंदिस्त नको राहू त्यांना, बाहेर बांगल्याच्या बाहेर एखादी खोली बांधून द्यायला येतो तिथं कर असं काहीतरी, बिट्टू बांधले असं काही त्याला काय म्हणते ते बाया बायाचे भावा बाया कापे त्याला काय म्हणते, हा मग ते ते कर असं काहीतरी.
त्यांना पार्लर बघते.
हा
ठीक आहे, तुम्ही बोलवा, बघू. ते जर मला सोडत असतील बाहेर, माझं शिक्षण हे करत असतील तरच हे करणार मी.
हा मग मला हा हा करतील करतील.
बघू.
आणि तू नको टेन्शन, पण मला असं वाटतं का तुला वाटतं बाप तुझं असं हे करीन?
बाप नाही काय करणार, पण तरी पण तुम्ही देताल करून नंतर.
हा ना मग असं कसं आहे? हा नंतर लोक काळजी करू, होईन सारं सोईल होईन, ॲडजस्ट होईन सारं.
बरं बोलवा.
बरं बरं. आल्या मुलीचं बी आहे ना कधी आलं का मला आत्ताच नाही करायचं ना आत्ताच नाही करायचं, माझी तब्येत बरोबर नाही आहे, पुढे भाऊ काय कोण कोणाचं आहे काय कसं आहे. चला हिची आता मम्मीचं बी नाही हे झालं झालं आणि येतात हे नाही म्हणते. चला पाहू आता भाऊसाहेबाचा सल्ला घेऊ आणि भाऊसाहेबाला सांगू दोन शब्द. तर चला त्याच्या पाहुणे फोन करतो मी आणि त्यांना सांगतो का या पाहू काय होतं काय नाही ते. मी ना फोन लावतो त्यांना आणि म्हणजे मग पाहू आता मुलगी हा म्हणली ना भाऊसाहेब का आपल्या शब्दाच्या पुढे नाही आहे. लागला गाड्या फोन बरं झालं. हॅलो, हा तात्या मी आबा बोलतोय. हा मग या काय अडचण नाही, विचारलं मी मुलीला विचारलं, समजायला विचारलं, आणि जे बाकीचं काय मुलीची अडचण आहे त्या मग आपण दोघं जण इथं आल्यानंतर थोडं बाजूला घेऊन बोलू, त्यांच्या मान्य असं ते जमेल ना. हा मग काय अडचण नाही, काय अडचण. मग स्वयंपाक पाण्याचं कसं करू? नुसतं चहा पिऊन जाता का? हो पण ते काय म्हणते एवढी मोठी माणसं आहे ते बंगलेवाले, आपल्या गरीबाचं कसं नाही ना, तसं काही नाही ना. अरे मग पोहे बी काही शिरा बिरा असं काही?
नको नको का? बर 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 चला, गरीबाचे पोहे खाते जसे सुदामाच्या देवानं पोहे खाल्ले होते तसे आमच्या गरीबाचे पोहे खाते ते. बर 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 ठीक आहे, अडचण नाही. ओके ओके ठीक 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 आहे, अडचण. बरं झालं भाऊ, अण्णा हा म्हणले काही टेन्शन नाही, होऊन गेला आता एका बरं आले वाटतं भाऊ. बरं झालं गाडी व्हिडिओ. अरे बापरे, मोठी माणसं आहे भाऊ. राम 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 या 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 राहू द्या राहू द्या राहू द्या या.
राम राम.
गाडी बिडीन लय मोठे पाहुणे.
राम राम राम
राम राम राम राम राम राम राम राम. या
चला.
या या या.
राम राम
राम राम राम राम राम राम राम राम राम राम. या राम राम या. बसा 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 बसा. रस्ता सुधारला ना?
हा ते बरोबर या वळणावरून ते बरोबर आलो आम्ही.
आले ना?
हा ते माहित होतं ना.
हा हा हा.
हा मग वळणा वळण ते बरोबर आलो आम्ही.
कोणाला जरी वस्ती आबाची वस्ती कुठे तर लई सांगितलं असतं विचारलं ना?
हा. नाही विचारलं ना मध्ये आम्ही. हा.
बरं बरं ठीक आहे.
आबाची वीस ते कुठे विचारलं होतं ना आम्ही.
बरं बरं ठीक ठीक, अडचण नाही.
ते शाळेवाला होता तिथे एक, त्या शाळेवाल्याला विचारलं, ते म्हणे, हे काय जवळ आहे म्हणे, तुम्ही आता काय या या रस्त्याने आज पुढे गेले का लगेच मिळेल म्हणे.
हा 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 हा, मी आता भाऊसाहेब पाठवलं तुम्हाला, पण भाऊसाहेब काय हा
हा. का? गोड आहे बरं का.
हा?
वा सावली बिवली
हा, वातावरण. हॅलो, हा भाऊसाहेब, अ- अरे भाऊ पाहुणे आले. हा रस्ता सापड त्यांना. तू तिकडे चालला होता का? नाही नाही, ये मागे ये, डायरेक्ट घरी ये. हा लवकर ये, पाहुणे आले. हा बरोबर ठीक. येताना दोन तीन लिंब घेऊन ये. हा हा ये. ठीक. काय आहे, अ, ते तिकडे बसलाच वाट पाहत म्हणून म्हणलं त्याला सांगावं आहे की नाही.
हा का? बरं झालं.
अं, ठीक आहे. अं, एक वडील.
हे नवरदेवचे वडील. हा.
नमस्कार नमस्कार.
हा नवरदेव.
हे मुलगा आहे का?
हा.
हा, छान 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 छान, काय अडचण नाही. अं,
तात्या लगीन. अरे थोडं थांब ना बाळा, एवढी घाई करू नको.
पाणी घेऊ. अं, मऊ अं, पाणी आण बाई. हा हा काय वातावरण, काय वातावरण झालं, ऊन कसं लय बाहेर ऊन आहे आहे ना.
लय जुनी या वर्षी हम्म.
या भाज्याच्या माझ्यापेक्षा जास्त ऊन वाटायला लागलं.
त्याच्यात आता ते इलेक्शनचं वारं सुटलंय.
हा ते आलं इलेक्शन आता लागून.
हा.
ठीक ठीक आहे. छान बाई.
त्या मामाला
पाहुणे पाहुणे दे. घ्या. घ्या.
तुम्हाला
नाही, मी घेतलं बाई आता. बरं दे एक गोट दे, घेतो.
धर बाई.
गलास घे.
लयच मोठं गाव आहे तुमचं.
हा बागेत भरपूर.
हा हे इथं पोरं शाळा वेळाला कुठं जाते?
पलीकडे शाळा.
पलीकडच्या
हा लय मोठी, पलीकडे लय मोठी शाळा आहे.
हा, गावाच्या पलीकडे.
खालच्या गावाच्या बाजू.
हा खाल्ल्या गावाच्या बाजूला लय मोठी हायस्कूल आहे आमच्याकडं.
आलो
हा प पंधरा रुपयेपर्यंत शाळा आहे इथं.
पंधरा पर्यंत.
हा पंधरा रुपये शाळा.
गाडगे साहेब असत नाही मग?
काय म्हणले?
गाडगे साहेब त्यांच्यापेक्षा असं.
त्यांच्यापेक्षा मोठी शाळा आहे. तो हा त्यांच्यापेक्षा मोठी शाळा आहे. हा आमच्याकडे इकडं मूर्ख साहेबाची म्हणून मोठी शाळा आहे इथं.
हा हा पाण्याचं कसं आहे हो इकडं?
नदी गेली आहे, नदी गेली, गोदावरी गेली, पाणी हटत नाही.
अरे हा गोदावरी गेलेली नाही
पैठणला तुंबे तर आमच्या इथे तो अजून पण आम्हाला दुष्काळ असा जाणारच नाही.
असं ना,
हा तुम कधी पावा फुलपाणी.
फुल पाणी
हा समजा गावच्या पाचशे गावचे दहावे दुवे इथं.
नाही ना. आता आम्ही आलो ना, शेती सांगतीच ना, काय ऊस आहेत काय मका आहेत, लय भारी भारी.
हा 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 नाही तर आमच्या जोडदार इथं पलीकडून ऊस आहे, पाचशे करूस आहे, नाथखोळा ऊस आहे. आम्हाला जमीन थोडी, हा दोन अडीच एकर जमीन आहे आम्हाला. आणि आमचं मग बाजरी बिजरी असं काही.
तुमच्या त्या शेताच्या बाजून ते संत्राचा बाग कोणाचा आहे? चांगला दहा बारा एकर बरं पाटलाच आहे.
बरं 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 ते बरंच आहे. हा बरं पाटल्याचं.
मोठे असं मी बघ.
हा मोठी असं मी.
ते तुम्हाला नाते संबंध सांगून देतो ना.
हा कसं सांगा बरं?
हे दत्तोबाच्या मावस भावाचे साडू, मग त्यांचा मुलगा.
बर. हा त्यांचा मुलगा.
हा
हा म्हणजे राईबाईचा येणीचा नातूचा पोरगा का?
हा
हा रायबाईचा नातू असं आहे.
हा असं आहे ना. हा मग
शिक्षण भरपूर झालं त्याचं, सातवी शिकलेलं आहे बरं का.
असं आहे का?
हा सातवी फायनल आहे.
सातवी शिकलाय का? हा सातवी फायनल आहे का?
हा
हा सातवी फायनल
बाबा मग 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 काय अडचण नाही.
जुनं आहे ना.
जुनं हा जुनं जुनं शिक्षण आणि जुनं संबंध
हा, नाही संबंध जुना आहे.
असं आहे ना.
हा,
हा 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 बर
आहे. एकूण तर एक आहे, पाच पंचवीस एकर बाग आहे, दहा बारा म्हशी आहेत.
बर.
आणि पोरग शिक्षणाकडे माझ्या आता लक्ष नाही दिलं.
हां हा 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 सायपन.
नदीहून पाणी आणले, दोन चार विहिरी आहेत, खालच्या बोरला भरपूर पाणी, त्याच्यामुळं सगळं बाग आहे ते.
हा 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 हां हा बर.
घरी बांगला आहे. पोराला एकूण ते एक असल्यामुळं फोर व्हील गाडी घेतली.
हा ला लाडका असल्यामुळं बा.
ला लाडकं आहे.
हा त्याच्यामुळे शाळा झाली बा. हा हा बर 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 बर.
हा मा मला छोटी गाडी आहे, त्याला एक बुलेट गाडी घेतलेली. हा आणि शेळ्या आहेत, हे ते. आता शेतकरी म्हणल्यावर रागतच ना.
हा म्हणजे हा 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 नाही नाही त्या खोट काय नाही, एकदम व्यवस्थित दिलं.
ते काय म्हणलो तुम्हाला, काही त्यात काही खोट निघली का? हा.
जाऊ द्या, शिक्षणचं नाही काही ते म्हणा, पण पाहू करू कसं तरी ॲडजस्ट. सांगू मुलाला ते होईन.
तिथं थांबिलो पार उन्हात मोकार तापलो थोडा हातपाय धुतो आता हो. पाहुणे आले का नाही काय माहित अजून. आता चला आता पायाला काही नाही, आता हातपाय धुतले, गार झालो आता एकदम. तर घरी जातो आता. आबा पाहुणे आले का नाही पाहतो आणि लगेच पाहुणे आले असेल तर बरं होईल भाऊ. आबा म्हणशील तोच हो.
एवढीच मुलगी आहे का तुम्हाला, का मुलगा आहे अजून एखादा?
नाही मुलगा आहे ना.
मुलगा आहे. काय करतो मुलगा तुमचा?
हा मुलगा काय नाही शेती बघतो. आता गेले रात मोटरमध्ये काय गेलाय तुम्हाला म्हणलो मी.
काय हो आबा?
हा ये ते पाहुणे आले.
हो राम राम.
राम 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 राम.
हा बैस.
मला दिसलं नाही रस्त्यानं, मी तिथंच उभा होतो रोडवर.
नाही नाही नाही
आम्ही त्या पलीकडच्या रोडनं आलो.
हा ते इकडून आले.
हा इकून इकून.
हा ते आपली ती अंगणवाडी नाही का अशी इकडून.
हा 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 तू म्हटलं रस्ता चांगला आहे ना, त्यांना गावात तिने विचारलं हा बा जोस्त जायचं असं असं, तर ते काय म्हणले तुम्ही म्हटलं रस्ता शाळेतलं रस्ता ना जा म्हणे.
हा हा. सरळ या म्हशी.
एक मेंढ्यावाला भेटला, ते म्हणे अं, पुढं अं, साईबाबाचं मंदिर लागन,
हा
हा साईबाबाचं मंदिर तिथं.
अलीकडून साईबाबाची मूर्ती आहे म्हणे, आणि हा रस्ता सोडायचाच नाही म्हणे. मग धगट आलो आम्ही.
नाही ते मन- मंदिर मग आमचंच येणार ना ते.
हा मग धगट आलो.
इथं आपल्या तिथं
हा पाहुण्याला काही चहा पाणी झाला का नाही अजून?
हा चहा पाणी नाही झालं टाकलंय पण पाणी बिणी झालंय आता.
पाणी झालं ना?
हा तर मी तुला म्हणलो का हे नवरा जोडील.
ये का?
हा
राम राम.
राम राम.
आणि हा मुलगा आणि हे आपले तात्या, तुला म्हणलो का आणि हे तात्या.
हो राम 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 राम. असं आहे का?
हा
आबा तुम्ही सुनबाई दिसत नाही म्हणे.
हा सुनबाई आहे ना माहेराला गेली.
हा का?
हा काय आहे तिचे वडील दुखत होतं, तर मग तिथं मग ती तिची मम्मी दवाखान्यात होते आणि मग घरी कोण नव्हतं, लहान लहान पोरं आहे तिथे, मग स्वयंपाक पाहायला ते पाठवाय का आठ पाच दिवस, म्हणजे ठीक काय अडचण नाही.
हा. हा. हा, मला काय वाटलं ते बाल बाल दिसलं नाही ना म्हणून म्हणलं ते सुनबाई काय दिसेना.
हा नाही नाही ते मारायला गेली.
हा का?
हा येईन आता गुरुवारी येणार आहे.
हा का? पा पाडव झाल्यावर.
हा हा पाडवा झाला का मग म्हणलं ये पाडवा करून ये, नवीन नवरी आताच लग्न झालं, सहा पाच सहा महिने झाले ना.
हा. हा का?
हा मला पाच सहा महिने लग्न झाले ना.
आता हे नवरदेवाचं शिक्षण बिक्षण काही किती आहे काय विचारलं का नाही अजून?
हा नाही तसं बातचीत झाली मग तू पण विचार तसं, मग मी तर विचारलं पण मग तू विचार तसं का.
तुम्ही विचारलं मग मला काय विचारायची गरज आहे मुलाचं शिक्षण?
हा जम जम मग तसं.
हा मग काय अडचण आहे?
हा सांगितलं मला त्यांनी, मी सांगतो तुला मग कसं आहे काय ते.
हा हा तेच ना मग.
हा ठीक काय अडचण नाही. मग बघ बरं काय पोहे बिये करते, चहा सरबत करू आले.
बरं पाहतो मी दीदीला विचारून काय म्हणलं काय नाही म्हणून.
हा हा वर का थोडं लवकर, काय उन्हाचं आहे त्याला परत मागं जायचं आहे लवकर.
हा चालेल. बर बर.
हा
सकाळी लवकर निघालो आणि उन्हातच पोहोचलो.
हा हा
घरी दहा बारा एकर कांदा काढायला लेबर आलेलं आहे, पण पाहुण्याचा फोन आला का आपल्याला तुम्हाला मुलगी दाखवतो, म्हणून आम्ही उन्हातच आलो.
हा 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 बरोबर बर.
पण आता मूळ विषयाला आज घाला, लवकरात लवकर आम्हाला मुलगी दाखवा, जेवणाच्या काय राड्यात पडू नका.
हां बरं बरं.
आ आणि मग अरे थोडं थांब ना, तुझ्यासाठीच आलोय ना.
बाबा लगीन.
हां
घेऊ मुलगी बघून मग आबा.
काय अडचण नाही.
हा
हां काय नाही आता पा अकरा अकरा वाजता आले, ठीक काय अडचण नाही.
हा. काय बाराच्या आत बघ बघ बघायचे आणि मग बो बोलून घेऊ मुलीला लगेच.
हो काय अडचण नाही, काय अडचण नाही, काय अडचण नाही. बरं बरं काय अडचण नाही.
है की?
हां हां भाऊसाहेब
बाबा लगीन.
अरे थांब ना.
ये बरं मुलीला घेऊन. ये आली बापरे. बैस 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 ये भाऊसाहेब बैस. हां कोण विचारतं पा
अरे बापरे.
ठीक आहे ना.
हाय. हा इथं
बाई तुझं नाव काय आहे?
मनीषा बाबासाहेब गायकवाड.
अं, भाऊ किती आहे तुला?
एकच आहे.
आईचं माहेर कुठलं?
आईचं माहेर शिर्डी.
मामा किती आहेत?
दोन.
दोन आहेत. काय करतात ते?
काय नाही, ते एक शेतीत कामाला आहे आणि एक मुंबईला आहे.
आबा काय करतात?
आबा आबा पण शेतीतच काम करतात ना.
शेतीतच काम करतात. बाळा हे
ठीक ठीक आहे.
दर्शन घे बाई, पाय पड.
असू दे असू दे बाळा, दर्शन नको.
ये नाही बाई,
लहान लेकरांना कुठं पाय पडत असते का?
पण ते काय परंपरा आहे.
हा
हा ते झालं म्हणायला, आता त्या परंपरा जुन्या सोडून द्यायच्या.
आबा
हा
बाबा तुम्ही सगळे प- पैसे देऊन टाकले का? एखादा बंडल मला ठेवायचा ना.
अरे थोडा शांत बैस ना, तुला पैशाचं काय करायचंय? तुला पोरगी पाहायला आलेलो आहे मी, तो कस तरी करून घ्यायचंय मला.
बा, काय पैशावाली पार्टी आहे.
हा
ताईच्या हातात किती पैसे दिले, बंडलच्या बंडल.
अरे मी अरे तिने मोजले सुद्धा नाही, तो पाहिलं का?
हो ना,
म्हणून मला त्या आधी काय सांगितलं होतं का मी सारा भक्कम आहे, पैशाचा नाद नाही करायचा, तिथं नुसतं पिवळा धुरच निघ, म्हणजे नादच नाही करायचा.
हा बा, मी काय मी काय म्हणलो तुम्हाला, माणसं कशी,
नाही एकच नंबर, काही टेन्शन नाही.
अहो नुसतं सोन्याचंच घरी.
हा असं ना,
मग
आता काहीच पाहू नका, ताईला तिथं देऊन टाकू.
नाही अरे नको ना, द्यायचं ना,
येशी मध्ये राहील, ताण नाही राहणार काही नाही.
पण तरी पण बघा भाऊ
हेच पाय पुढचं पाहून
काय अडचण नाही, तुमचं म्हणणं असेल काय अडचण नाही, आजचा दिवस चांगला आहे, घ्या पाहू,
का हो? पाहुण्याला म्हणलं ना.
अहो मला काय म्हणायचं, तुमची काही जर हरकत नसेल, आमची काहीच हरकत नाही.
हा मग चला व घ्या बरं बसून चला.
घ्या सर, काय अडचण काय अडचण भाऊ चला मग ते लगेच आज आहे ना, लगेच बोलूनच घेऊ, काय असं नसतं ते, आहे की नाही?
हा चालेल ना. हा पण तुम्ही पहा भाऊ.
परत चला मग नंतर बाकीचा विषय पाहू. हा बसा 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 बसा.
बर चाल वा, आता असं बसा
चला बस घ्या बसून.
हा
मग.
हा बसा.
या नवरदेवा जागा आहे का?
हा हा बा आता कसं असेल तसं याला तुम्ही सांगितलं का?
आहे ना
हा परिस्थिती सांगितली
तर तुम्हाला आपली परिस्थिती आधी सांगितलेली. हा काय असेल नसेल त्याला ते सांगून टाका लगेच, कसं करायचं काय करायचं.
यांना. मी काय सांगितलं होतं, पाहुणे यायच्या आधी आ नवरदेवाचा बाप म्हणला का पूर्ण आम्ही करून घेतो.
हा काय हरकत नाही ना.
हा पण त्यांची परिस्थिती नाजूक आहे.
हवा तुम्ही मला तर सगळं सांगितलेलंच आहे.
हा
पाहुण्याला आहे ना दहा पाच लाख रुपये मी देऊन टाकीतो.
नाही
आणि ऐकून घ्या, सगळं मी मंगल कार्यालयापासून जेवणाचा याचा त्याचा सगळा खर्च करतो. आतापर्यंत मी लई मुलाला मुलगी पाहिल्या, पण मुलगी पसंत न झाल्यामुळं <clears throat> मुलाचं लग्न ठेवलं होतं मी.
नाही नाही
आज मला मुलगी पसंत आहे, माणसंही पसंत आहे, पाहुणेही पसंत आहे, घरदारही पसंत आहे. तुम्ही पैशाची चिंताच करू नका, सगळं मी करून घेऊन जातो.
त्यांजवळ काय नाही म्हणून मी तुम्हाला तो प्रश्न केला होता आधी.
अहो मी काय म्हणतो, मला सगळं मान्य आहे ना.
चालेल
पैशाला तरी काय करायचं, एकूण ते एक पोरग आहे, पैशाला कीड लागली माझ्याकडे. एवढी मोठी जमीन आहे, एवढी मोठी शेती आहे, एवढा मोठा बंगला आहे, हा सगळं काही त्याच्या जीवासाठीच आहे ना.
चालेल चालेल मग तारीख.
पैशाचं मला ध्यास नाही वाटत हो काही, कितकाय पैसे जाऊ द्या,
आबा. अरे ते सगळं करून घेऊन राहिले, मग कायला पाहतो आपण बाबा, लगेच करून टाकू.
तुम्ही काही चिंता करायची नाही. पाहुण्याचा अजिबात वगळ येऊ देणार नाही. तिकडच्या वरमाय मी सांभाळून घेतो आणि इकडच्या वरमाय मी सांभाळून घेतो, काही टेन्शन नाही.
बस बस मग आम्ही काय म्हणलो होतो, बस
मुलाचाही बस्ता मी बांधून घेतो आणि मुलीचाही मीच बांधून देतो.
बस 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 तुम्ही जे बोलले ना आम्हाला तर आम्हाला काही अडचण नाही. हे असं जर म्हणत असेल ना तर आम्ही उद्या करू शकतो.
उद्याच लग्न करू.
हा मग मला तेच म्हणायचं, तुम्ही कधी बी तयार राहा. आज म्हणलं तर आज आपलं लग्न करायची तयारी.
नाही आज नाही, आज
नाही नाही, आम्हाला दोन पाहुणे सांगावं लागणार आहे. आमचे बा बाकीचे इकडे तिकडे भाऊसाहेब मंडळी तिकडे गेली.
तिकडे जायले
नवरीच्या भावाच्या फोनवर फोन पे करून टाकतो मी वीस लाख रुपये. मग
नाही अजून ना करू, तुम्हाला उद्या सांगतो आम्ही.
आम्ही अकरा तारीख धरू आपण.
आताच नाही.
आधार हा
हा अकरा
अकरा तारीख.
हा पाडवा झालं.
हा बस रविवारी किंवा रविवारी येईन.
हा काय अडचण नाही.
बस तरवारी रविवारी म्हणजे कसं?
अहो गुरुवारला बसवार म्हणतात, रविवारला रविवार म्हणतात, असं आहे ते जुनी बोलणी.
ऐकून घ्या, हा बा बस तरवारी काही जमायची नाही.
हा
हां
आम्हाला आहे ना शिरपूरचा बाजार आहे, पोराला घोड्याची आवड आहे. मला आहे ना पोराला एक बगीन दोन घोडे घेऊन यायचे. तर ब
बरं, अकरा तारीख धरू आपण.
वा, एक बघीन दोन घोडे.
तर मग तुम्ही एक काम करा, रविवार सोडून आयतवार धरा ना.
चालन चालन, तसं करू मग.
अरे अरे येडे झाले हे. रविवार सोडून आईवार आयतवार धरा म्हणे, मलाच कळणार नाही.
अरे नेमकं काय बरं पण नंतर भाऊ बरं बरं तुम्ही म्हणता नंतर भाऊ काय अडचण नाही, तसं बरोबर.
तुम्ही जसं म्हणशाल तसं. हा अरे ते फोन पे वर वीस लाख रुपये म्हणून राहिले ते, आणि ते घोडा आणि बग्गी.
हां हां हां
अरे लोक टाळ्यावर आहे का, यांचे डोके खराब झाले काय?
अरे नाही रे, ते लय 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 मोठे श्रीमंत लोक असले का, पैशावर असले का, ते डोक्यावर पडेल राहतात.
अरे यांचे
आणि तरी आपण आहे ना अण्णा आहे मध्ये, अण्णाला विचारू मग पाहू
काय काय अण्णा विचारते, ते डोक्यावर पडेल ते सगळे.
कायच काय.
आणि मग वीस लाख रुपये फोन पे वर होते का? कोण ऐकलं का असं?
अरे आणि मला ते मग काय म्हणले, आई तुरी पाहून रविवारी पाहू, आई तुरी रविवारी एकच येणार रे.
आणि मग मी काय म्हणून राहिलो, ते एक कांदानाचे डोक्यावर पडेल दिसतं मला.
बरं आता काय नको, आपल्या घरी पाहुणे आले नंतर बोलू मध्ये चला.
हा आपण नंतर बोलू.
चला.
बाबा मला पोरगी पसंत आहे, मला लग्न करायचं म्हणजे करायचं आता लगेच.
अरे येड्या थोडा शांत बाई, त्यांना जर कळालं ना तू येडा आहे तर हे बी मोडून जाईन, दहा वीस पोरीचं लग्न मोड आहे आपण, असं नको करू, थोडं शांत बाईस.
नाही मला लगेच पाहिजे. नाही मला लगेच लगेच पाहिजे मला.
मला काय होतं हे पोरग मला अण्णा हे पोरग काहीतरी डोक्यावर पडेल दिसतो.
आणि मला तर वाट राहिलंय पण आबा तू असं कर आता, आपण त्यांना जरी अकरा तारीख सांगितली असली तरी आपण चार लोकांना विचारल्याशिवाय काहीच करायचं नाही.
हां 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 हा ना बाबा, माझ्या स्वतःसारखं लेकरं हे व्हायचं मग पैसेवाले पण काय काय पैसे काय काय करता ते घोडा बैल.
तुझ्या तुझ्या पद्धतीनं तू कर आणि माझ्या पद्धतीने मी चौकशी करतो.
हा बरं बरं काय अडचण नाही.
मी काय म्हणतो, आपल्याला काय ताईचं लग्न नाही करायचं अजून.
हां एवढं काही नाही करायचं.
आपण आहे ना अजून चार लोकांना विचारू.
हा हा
हे ना मला बोगस माणसं दिसू राहिली.
असं ना,
आपण पहिले दोन चार माणसाला विचारू.
गण पैसेवाले पण डोक्यावर पडेल दिसते.
काय करायचं त्या पैशाला?
हा ते चक्कर बसला यांना.
अहो आपण चटणी मिरची खातो ते चांगलं आहे.
अरे यांनी कोणतरी बुडीतच खायला दिसतं म्हणून यांच्या घराला चक्कर बसेल.
हा ते
पाहुणे मला काय म्हणायचं, संध्याकाळी हळद करून घ्या, उद्या लग्न करून घेऊ.
पाहतोय
आपला अकरा तारीख ठरली ना पाहुणे.
मला काय म्हणायचं, पोरग तुम्हाला जर कळलं येड आहे तर ते मोडायचं नाही नाही, पोरगा आहे ना
हा काय म्हणले?
हा हा हा
अमेरिकेला जायचंय, म्हणून म्हणलं लवकरात लवकर लग्न करून घेऊ.
हा का? अहो पाहुणे रावळे यायचे, मग साऱ्यांना सांगायचं आमंत्रण, मग इतके लवकर कसं काय?
आबा आबा
अकरा तारीख ठरली, अकरा तारीख करू.
अहो ते काय म्हणले पहिले ऐकलं का तुम्ही चांगलं?
काय?
ते म्हणले पोरग येड आहे, तुम्हाला कधी माहीत झालं तर. तुम्ही ऐकलं का?
हा हा म्हणले होते आता याच
आणि मग आणि इतक्या लवकर कम करू ते पोरगच येड दिसतं मला.
आहे ना.
हा
अरे भाऊ यांना गुढीत काढून द्या, नाही तर काय मा नागन ना मा टाकत सारखं ना मी रेटाय बसलो थोडं त्या पोराला.
नाही रेटू बिटू नका भाऊ, एक तर आपण गरीब माणसं आहे, ते पैसे पैसेवाले ते ते माधात्री आहे का ते, त्यांना सांगून द्या तुम्ही का भाऊ हे त्यांना घेऊन जा हो, आम्हाला काही लग्न पोरीचं कर लग्न करायचं नाही, त्यांना सांगून द्या भाऊ.
हा अरे मग काय येडे फुकणे आपल्या माझे पैसे काय जाणायचं का आपल्याला? हां हां हा सांगू का? बरं लगेच सांगू अण्णा.
हा
आबा आपण आता काय करू, आता त्यांना गुडगुडीत काढून देऊ आपण.
हां हा हा
आणि आता आहे का काढून दिलं की नंतर मग काय करायचं ठरवू आपण.
हा नंतर नंतर सांगू मला भाऊ. मा भाऊच्या येणार लय मोकर आहे, मा भाऊच्या लय मोकर आहे, ते पोरा एका टोळ्यात मारायला बसला तो.
हम्म हा
त्याला गुड करून देऊ. तुम्ही म्हणताय ना का बा आज हळद करून घेऊन उद्या लग्न करून घेऊ, मान्य आहे. पण मग आता आपल्याला हळद जर काही ठरली तर तुमची हळद तुमच्या घरी करावं लागेल ना.
हा, आमच्या मुलाची हळद आमच्याच घरी करू आणि मग तुमची हळद तुम्हीच करा.
हा बरं बरं, मग आम्ही आमच्या घरी करू. मग चला लागा तयारीला.
हो, आम्ही निघातो,
मग तुम्ही तुम्ही निघा मग घरी.
हा
हा
उद्या लग्न करून घेऊ.
चला चला मग चला चला चला, मुलं तुमच्या घरी करा, मुलीच्या आमच्या घरी करू.
चला बरं, देव काढून कुठं हातानं परेशानी.
चला चला हा चला.
बाबा माझी बायको नाही घेतली,
अरे उद्या लग्न करायचंय तो, घे बसून.
पण तिला घ्या ना माझ्या संग.
अरे उद्या लग्नच करायचंय ना.
हा या. हा ठीक आहे. हा या. गेले बाबा, चला हा चला
चला बसा बस.
बसा. अरे बाबा आपण ना नाना मला काय म्हणतं, बरं झालं भाऊ गेले ते, आज ते डोक्यावर पडेल होते ते.
आणि मला तसं वाटलं बेटे त्या आधी तर ते काय रुबाब बिबाब दाखवलं ते ते पोरग येडं दिसतंय मला.
हा हा काय करते पैसे काय झाली तो का? अहो येडं नाही, येडं फुकणं होतं ते, निसाच्या म्हण्या सांगितलं होतं.
हा
हा ते एका पिक्चर मध्ये का बाबा लगीन, अरे तसं काहीच होतं ते. बरं झालं.
काय कर काय कर
काय बाबा गेले पाहुणे?
काय हा हा ये काय म्हणले इकडे?
पाहुणे गेले? पाहुणे गेले का?
हा गेले बाई पाहुणे, बरं झालं.
का बरं मला बोलायला नाही तुम्ही परत बाहेर?
अरे काय बरं बरं तुला काय बोलली ती, तुला जर तो
काय नाही, मी वाट बघत होते.
अरे तू नाही आले तेच बरे, तू आणला असताना वर देव.
बोल.
का?
हा हा ती येडं फुकणं होतं.
ते तर दिसलं मला ते अवतारावरून त्याच्या, काय ते कपडे काय ते ह्याच्यावर शेरवानी कुणी हॅट घालतं का?
हा असं ना.
आणि तो शिकलेला विकलेला काही दिसत नव्हता.
हा ते म्हणे साथी शिकेले. हा ते जनावर मागचंच होतं ते.
आकलीचा तपास नाही त्याला आणि काय स्थळ आणते
अरे लोक मोठे लोक जे नाही पोरं डोक्यावर पडेल राहते.
असे काही पण काय स्थळ घेऊन येता तुम्ही, नुसतं लग्न करायचं लग्न करायचं.
अरे पण आता त्यांना काय माहित होतं बाई, त्यांना लागला ठेपा आपली.
नाही.